दोन हजार सव्वीस नवीन वर्षात गुरुचरित्राचा हा अध्याय रोज एक वेळेस वाचा. सर्व नवस सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील. नमस्कार मैत्रिणींनो, श्री गुरुदेव दत्त. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी घेऊनच यावं अशी मनापासून इच्छा. आजच्या या पवित्र व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्रातील असा एक अध्याय जाणून घेणार आहोत, जो रोज एक वेळेस श्रद्धेने वाचल्यास अनेक भक्तांचे नवस, अडचणी आणि इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. जर तुमच्या आयुष्यात पैशाची अडचण, आजारपण, विवाहात विलंब, संततीसंबंधी समस्या, कोर्ट कचेरी, कर्ज, नोकरी अथवा मानसिक त्रास असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की म्हणजे नक्कीच ऐका. आज आपण जाणून घेणार आहोत गुरुचरित्राचा कोणता अध्याय, तो कोणता व कसा वाचावा, नियम कोणते पाळावेत, दोन हजार सव्वीसमध्ये याचा विशेष लाभ का होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामींच्या भक्तांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करायला विसरू नका. गुरुचरित्राचे महत्त्व ऐका. गुरुचरित्राचे महत्त्व. गुरुचरित्र हा केवळ ग्रंथ नाही, तो चालत बोलता चमत्कार आहे. श्री नरसिंह सरस्वती महाराजांचे जीवनचरित्र, त्यांच्या कृपेची अनुभूती आणि गुरुतत्वाची महिमा यात सांगितले आहे. अनेक संतांनी सांगितले आहे, गुरुचरित्र श्रद्धेने ऐकले तरी फळ मिळते, वाचले तर अनेक पटीने. घरात गुरुचरित्र असल्यास नकारात्मक शक्ती दूर राहतात, वास्तुदोष कमी होतात आणि घरात शांतता नांदते. तर कोणता अध्याय वाचावा? भक्तांनो, गुरुचरित्राचा बारावा अध्याय हा नवस पूर्ण करणारा आहे. इच्छापूर्तीसाठी अत्यंत प्रभावी अध्याय मानला जातो. या अध्यायात गुरुकृपेचे प्रत्यक्ष अनुभव, भक्तांची संकटातून मुक्तता, श्रद्धा आणि सबुरीचे महत्त्व याचे वर्णन येते. अनेक भक्तांनी अनुभव सांगितला आहे की हा अध्याय एक्केचाळीस दिवस नियमाने वाचल्यावर अडकलेली कामे मार्गी लागतात. वाचनाची योग्य वेळ सकाळी ब्रह्ममुहूर्तात साडेचार ते सहा किंवा रात्री झोपण्यापूर्वी एकाच वेळेस रोज वाचणे आणि फलदायी ठरते. तुम्हाला माहिती आहे का वाचनापूर्वी काय करावे? वाचनापूर्वी आंघोळ करून स्वच्छ वस्त्र घाला. देवासमोर दिवा लावा. श्री गुरुदेव दत्त जप अकरा वेळा करा. <clears throat> मनात इच्छा स्पष्ट सांगा, लोभ न ठेवता. वाचनाची पद्धत. शक्य असल्यास गुरुचरित्र ग्रंथातून वाचा, नसेल तर मोबाईलवरही चालते. शब्दशः वाचता येत नसेल तर ऐकले तरी चालेल, मध्ये उठू नका. वाचनानंतर गुरूंचे आभार माना.
दोन हजार सव्वीसमध्ये विशेष फळ का? दोन हजार सव्वीसमध्ये गुरु आणि शनी ग्रहांचा विशेष योग अनेक राशींना लाभदायक आहे. या काळात गुरुचरित्र वाचन केल्यास अडकलेली कामे गतीने पूर्ण होतात. मानसिक शांती मिळते, आर्थिक स्थिती सुधारते. भक्तांचे अनुभव. एका भक्ताने सांगितले, एक्केचाळीस दिवस गुरुचरित्राचा बारावा अध्याय वाचला आणि तीन वर्षांची कोर्टकेस मिटली. एका मातेने सांगितले, संततीसाठी हा अध्याय वाचला आणि गुरुकृपेने आनंद मिळाला. भक्तांनो, गुरुचरित्र हा चमत्कार नसून कृपेचा मार्ग आहे. श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा आणि गुरूंच्या चरणी समर्पण करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.